खुनाच्या अनेक घटना बघितल्या, परंतु आपली वासना लपवण्यासाठी केलेला असा खून मी तरी बघितला नव्हता. नमस्कार, स्वप्नील क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे यूपीच्या एटामधून. एक सोळा वर्षांची मुलगी जिने ऑलरेडी शाळा शिक्षण सर्व बंद केलेलं होतं. त्याचं कारण होतं की ही मुलगी शाळेत शिकण्यासाठी पाठवली असता हिची नजर भिरभिरायची, नजर फाकायची. ही नवीन नवीन मुलं बघायची, त्यांच्यासोबत ओळख करायची, मैत्री करायची, त्यांच्यासोबत नको ते चाळे करायची. ही माहिती तिच्या कुटुंबियांना झाली होती. याच हिच्या वागण्यामुळे तिच्या आईवडिलांनी तिचं शिक्षण बंद केलं होतं. वासनेने बरबटलेली ही मुलगी फक्त सोळा वर्षांची होती. तिच्या अंगामध्ये इतक्या कमी वयात वासना इतकी भरभरलेली होती की ही वासना तिला झोपू देत नव्हती. ती नेहमी शोधात असायची की माझी भूक भागवेल कोण. एके दिवशी काय झाले, तिचा एक चौदा वर्षांचा भाऊ होता आणि ती होती. हे दोघे घरामध्ये एकटेच होते. तिची आई दुसऱ्या गावी गेलेली होती आणि वडील जे होते ते शेतावरती गेलेले होते. रात्र होती. आता शेतकऱ्यासाठी रात्र काय आणि दिवस काय, कधी लाईट दिवसा राहत नाही, रात्री लाईट येते. काही कारणानिमित्त, कामानिमित्त त्याला शेतात जावे लागते. तसं हिचा बाप शेतात होता आणि आई बाहेर गावी गेली होती. घरामध्ये फक्त एक चौदा वर्षांचा तिचा लहान भाऊ होता. हिने हळूच त्याच्या रूममध्ये डोकावून बघितले तर तो गाढ झोपलेला होता. हिने चटकन आपला मोबाईल काढला आणि त्याच गावात राहणारा हिचा एक प्रियकर होता वीस वर्षांचा, त्याचं नाव आहे विनय शर्मा. त्याला कॉल केला, त्याला सांगितलं की माझी आई घरी नाहीये, वडील शेतावरती गेले आणि लहान भाऊ आहे तो काय झोपलेला आहे, त्याचं काही टेन्शन नाही, तो एकदा झोपला की सकाळशिवाय उठत नाही, आपल्यासाठी हा परफेक्ट चान्स आहे, बघ तुला जर काही गोष्टी करायच्या असतील तर तू पटकन ये. आता समुद्र नदीला बोलावतोय म्हटल्यावरती नदीला लवकरात लवकर वाहत वाहत समुद्राला भेटण्यासाठी जाणेच आहे. विनय शर्मा घाईने तिच्या राहत्या घरी गेला. जसे नदी समुद्राला भेटली तसा रंगारंग दोघांमध्ये मिलन झाले, परंतु त्यांना भान राहिले नाही की आपण एखाद्या लॉजवरती आहे की आपण आपल्या राहत्या घरी आहे. वासनेच्या भुकेने त्यांचं कंट्रोल सुटलं. त्यांच्यामध्ये ते आवाज वगैरे त्या गोष्टींमुळे, त्यांच्या त्या धडपडीमुळे, हालचालीमुळे त्या भावाला जाग आली. भाऊ उठला. भावाला काहीतरी विचित्र वाटलं. भावाने घाईघाईने बहिणीच्या रूममध्ये जाऊन डोकावून बघितलं. त्याला त्याची बहीण गावातल्याच एका वीस वर्षीय मुलासोबत नग्न अवस्थेत दिसली. अंगावरती एकही कपडा नाही. तो मुलगा तिच्यासोबत काही गोष्टी करतोय. जेव्हा भावाने आपल्या सख्या बहिणीला असं बघितलं तेव्हा मात्र त्या भावाला भान राहिले नाही की तो नक्की काय बोलतोय, काय करतोय. तो भाऊ आता मोठमोठ्याने बोलायला लागला, ओरडायला लागला. तसं ती सावध झाली. तिने घाईघाईने आपले कपडे वगैरे घातले आणि त्याला समजावून सांगण्यासाठी ती बहीण त्याच्याजवळ गेली की अजिबात ओरडू नको, काही करू नको. परंतु तो भाऊ आहे, त्याच्या बहिणीला त्याने अशा अवस्थेत बघितले. भावाने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. या बहिणीने पटकन त्याचे तोंड दाबले. त्याला पुन्हा समजावून सांगितले की तू असं करू नको, माझं नाव कोणाला सांगू नको, बदनामी होईल. परंतु भाऊ थांबला नाही, कारण त्याने ते विचित्र दृश्य बघितलं होतं. आता मात्र या चांडाळणीने, या नीच बहिणीने त्याचा गळा दाबला. इतका करकचून गळा दाबला की भाऊ धडपडायला लागला, तडफडायला लागला. पण हिच्याकडून त्याचा जीव जाईना म्हणून हिने तिच्या प्रियकराला सांगितले की अरे बघतो काय, याला मारून टाक, जर याला मारले नाही तर समाजात बदनामी होईल. त्यानंतर त्या प्रियकरानेही त्याचा गळा दाबला आणि या बहिणीने या भावाचे हात दाबून धरले, ज्या हातांना हिने काही दिवसांपूर्वी राखी बांधलेली होती. दोघांनी मिळून त्याची हत्या केली. वासनेसाठी या बहिणीने भावाची निर्घृणपणे हत्या केली. जे रक्तापलीकडचं नातं, त्या नात्यासाठी रक्ताचं नातं असलेल्या भावाची या बहिणीने हत्या केली. विनयला सांगितले की तू आता जा, मी बघते काय करायचं ते. तिने प्रियकराला त्याच्या घरी काढून दिले. त्यानंतर ही बहीण त्या भावाच्या मृतदेहाशेजारीच रात्रभर पडून राहिली. तेथे निवांत झोपली. सकाळ झाल्यानंतर उठली. तिने घाईने तिचे काही कामे असायचे, धुणं भांडी वगैरे काय असेल ते करून घेतलं. त्या दरम्यान तिचे आईवडील देखील घरी आले. जेव्हा आईवडील घरी आले तेव्हा तिने भावाला उठवण्याचं नाटक केलं. भाऊ उठत नव्हता. ती म्हणाली की भाऊ बघा भावाला काय झाले, भाऊ उठत नाहीये, हालचाल करत नाहीये. तिचे वडील घाईने तेथे पळत आले, मुलगा उठत नाहीये. त्याने बघितलं, सर्व तपासलं, परंतु त्यांच्या मुलाचा श्वास बंद झालेला होता, त्याचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर त्या परिवारात प्रचंड आक्रोश झाला. एकुलता एक त्यांचा आधार, त्यांचा मुलगा या दुनियेतून गेला होता. वडिलांनी या घटनेची माहिती पोलिसात दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमार्टममध्ये गळा दाबून हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. आता सर्वात प्रथम रात्री तो भाऊ झोपला होता, त्यावेळी त्याच्याजवळ कोण होतं त्यानुसार पोलिसांनी त्याच्या बहिणीची चौकशी करण्यास सुरुवात केली. जेव्हा बहिणीची चौकशी करण्यात आली तेव्हा बहिणीने मात्र त्या व्यक्तींची नावे सांगितली ज्या व्यक्तीने तिच्यावरती संशय घेतला होता. तिच्या घराशेजारच्या काही व्यक्तींनी तिच्या कुटुंबियांना सांगितलं होतं की या मुलीचं बाहेर अनैतिक सुरू आहे आणि त्या लोकांनी असं सांगितल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिला काही दिवसांपूर्वी मारहाण देखील केलेली होती. त्या लोकांचं नाव सांगितलं, परंतु पोलीस जेव्हा कोणत्याही व्यक्तीची चौकशी करतात तेव्हा नुसतं साधारण माणसासारखं बोलतात, ऐकतात, बोलतात, ऐकतात असं नाही. ते त्याच्या बोलण्यावरती, त्याच्या डोळ्यांवरती, त्याच्या हावभावांवरती लक्ष ठेवत असतात. बारीकीने लक्ष ठेवून ते टिपत असतात की ही व्यक्ती काय बोलत आहे, कशी बोलत आहे. जेव्हा पोलिसांनी वारंवार चौकशी केली तेव्हा मात्र तिच्या स्टोरीमध्ये बदल जाणवत होता. मनघडंत story ज्या बनवल्या होत्या त्या स्टोरीमध्ये बदल जाणवायचा. त्यामुळे पक्की खात्री पटली की पाणी कुठंतरी नाही तर इथेच मुरतंय. जेव्हा महिला कॉन्स्टेबलने एक दांडा बसवला तेव्हा मात्र ही बहीण घाबरली आणि तिने सांगितलं की मी वासनेची भुकेलेली होते. या गावातच वीस वर्षांचा विनय शर्मा नावाचा माझा प्रियकर आहे, त्याला मी बोलावून घेतलं. आमच्या दोघांमध्ये रंगारंग सुरू असताना हा भाऊ हा भाऊ उठला, माझ्याकडे आला, याने यायला नको होतं. हा आल्यामुळे, याने आरडाओरड केल्यामुळे मी आणि माझ्या प्रियकराने याची हत्या केली. कुटुंबासमोर जेव्हा या बहिणीने हिचा गुन्हा कबूल केला तेव्हा मात्र त्या कुटुंबाला तोंड हाणायला देखील कोणी भेटत नव्हतं. ज्यांना आपण जन्म दिला तेच एकमेकांचे दुश्मन झाले. आमच्या मुलाची काय चूक होती की आमच्या मुलीनेच त्या वासनेपायी, ज्या व्यक्तीचा संबंध नाही, रक्ताचं नातं नाही, त्या नात्यासाठी, त्या अनैतिक नात्यासाठी रक्ताच्या नात्याचा या बहिणीने घात केला. त्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले की हिला कठोरात कठोर शिक्षा करा. आमचा मुलगा तर गेलाच आहे, आता आमचं या जगात कोणी राहिलं नाही, पण ज्या मुलीमुळे आमच्या मुलाचा जीव गेला ती मुलगी आता आमची कोणी नाही, तिला अजिबात सोडू नका. त्यानुसार पोलिसांनी हिला अरेस्ट केले. तिचा प्रियकर विनय शर्मा त्याला देखील ताब्यात घेतले. त्या विनय शर्माला आता गंभीर शिक्षा होईल यात काही शंका नाही, परंतु मुख्य आरोपी ही जी बहीण आहे हिला काही दिवस समजावून सांगतील, हिला सुधरवण्याचं काम करतील, कारण ही सोळा वर्षांची अल्पवयीन मुलगी आहे. कोर्ट कचेरी कायदा हे वय बघत असते, हे कृत्य बघत नसते. सोळा वर्षांची वासनेने बरबटलेली ही मुलगी हिला हिला कोर्ट म्हणेल की ही अल्पवयीन आहे, ना समज आहे. हिला काही दिवस बालसुधार गृहात पाठवतील. हिच्यामध्ये काही सुधार जाणवला की ही पुन्हा बाहेर येणार, पुन्हा जे करत होती ते करणारच, यामध्ये काही शंका नाही. हा आपला कायदा आहे आणि या गोष्टीवरती बोलण्याचा आपल्यासारख्या सामान्य माणसाला अधिकार पण नाही. असो, या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा, अश्लीलतेचा प्रसार करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. आपल्या सभोवताली अशा घटना घडत आहे, सावध रहा, सजग रहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, हाईप करा. अशाच सत्य घटना, क्राइम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.